गोष्ट आहे निरीश्वरवाद, ही तुमच्यावरती लादून उपयोग नाही, ही प्रबोधनाने पटवून दिली पाहिजे माणसं. जसं माणूस जर संस्कारक्षम आहे तर परमेश्वर आहे, परमेश्वर आहे, परमेश्वर आहे हा संस्कार जसा झाला तसा परमेश्वर नाही, परमेश्वर नाही, परमेश्वर नाही असा संस्कार कदाचित आम्हाला एक आणखी 5000 वर्ष करावा लागेल, तेव्हा माणूस कदाचित संपूर्णपणे स्वतंत्र होईल या कल्पनेतून.
पण त्याच्यावरती असं एक अवलंबित्वाचं जे एक दडपण आहे, त्या अवलंबित्वाच्या दडपणामुळे त्याला सुरक्षितता पण मिळते असं खूप मानसशास्त्रज्ञ सांगतात.
नाही, आत्ता मी तेच सांगितलं ना की
हो, पण त्याच्यावरतीच त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्या त्या मुक्त करायला पाहताय त्याला त्या अवलंबित्वापासून, तर तो मुक्त होत नसून तो विल्डरनेसमध्ये जातो, म्हणजे तो एकदम असा असुरक्षित होतो आणि त्या असुरक्षितता त्याला सहन होत नाही ती, असं त्यांचं तुम्हाला उत्तर आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, तो तसा जाणारच. त्याचं कारण असं आहे की आम्ही जर नुसती परमेश्वराची कल्पना डोक्यातून काढून टाकली आणि त्याला substitute जर काही दिला नाही तर तो मनुष्य असा सैरभैर होणारच. म्हणून त्याला विवेकवाद हा त्याचा substitute आहे.